जय श्रीराम. आज आपल्या खंजोर्ली गावामध्ये विविध विविध विकास कामाच्या उद्घाटन इथं उपस्थित असलेले गावच्या प्रथम नागरिक सरपंच शुभांगीताई चव्हाण, आमचे ज्येष्ठ नेते शंकरराव बापू उपसरपंच संगीता यादव, भाजप विधानसभा प्रमुख काकासाहेब बामणे, माननीय उपसरपंच माजी उपसरपंच तुकाराम गोतनूर, माजी सभापती बाबासाहेब चव्हाण, भाजप तालुका अध्यक्ष दीपक भोसले, ग्रामपंचायत सदस्य माधवी माने, पूनम मोरे, नीलम सुतार, रुपाली चव्हाण, संगीता बनसडे, ग्रामपंचायत सदस्य संजय चव्हाण, संदीप पाटील, मनोज गवळी, उमाजी नाईक, रमनाथ सोसायटीचे चेअरमन विठ्ठल ढोकनूर, व्हाईस चेअरमन प्रदीप बाबर, माजी सरपंच गजानन रोकडे, पोलीस पाटील तानाजी पाटील, माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे आप्पा, शाळा व्यवस्थापक अध्यक्ष तेजमान चौगुले, अभिजित पाटील, रावसाहेब चौगुले, किरण बाबर, राजाभाऊ शंगारे, आमचे निवेदकाचे सर संजय ढोकनूर गुरुजी वाघमोडे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. आणि आता खूपच वेळ झालाय, 9 वाजून गेले. आमचे मामा बसले तिथं हॉटेल आपल्याकडे लवकर आवरा म्हणताय, ते काही जास्त वेळ घेणार नाही. जे करायचं आहे ते सगळंच करायचं आहे. कुणी केलं कुणी नाही केलं, पण मला वाटलं म्हणून मी सगळं केलं. तर ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आज माझ्या ध्यानी पण नव्हतं की आज असा एक मोठा समारंभ आपल्या इथं साजरा होईल. आणि मी विचारला किंवा कोणालाच काय विचारलं की हे कार्यक्रम काहीतरी उद्घाटन किती आहे, फक्त गांधीनगरचं उद्घाटन करायचं, ते काम ताबडतोब चालू करायचं, लोकांना सुखसुविधा लवकर व्हावं या दृष्टिकोनातून काम करायच्या दृष्टिकोनातून मी आलो. पण सगळीच उद्घाटन, बरीच उद्घाटन घेतली, बरीच उद्घाटन अजून राहिलेली आहे. पण याच्यात एक आनंद झाला की मी कधीतरी लोक मला भेटले, निवेदन दिलं मला, एक गणपती मंदिर मला वाटलं कुठली वस्ती, मी तिथे लेकाच्या लग्नाला गेलो आणि लग्नाला गेल्यानंतर म्हणजे भाऊ आमचं गणपती मंदिर आहे, आम्हाला सभामंडप पाहिजे, तेवढंच फक्त बस. आणि मी आज त्या मंदिरात गेलो, ते खूप प्रसन्न वाटलं, सुंदर असं मंदिर तयार झालं.
आपल्या इथलं हनुमान मंदिर, हनुमान मंदिराला पण असं मला लोक भेटले की आम्हाला हनुमान मंदिरचं थोडं सभामंडप पाहिजे. मी ती कधी झालं, पैसे दिले, ते काम पण झालं माझं त्या हनुमान मंदिरच्या बजरंगचं दर्शन मी घेतलं. म्हणजे असं काही नाही की पहिलं कसं व्हायचं, मी पण भोगलेलं आहे. म्हणजे बापूंनी सांगितलं ते चुकीचं नाही. 5 लाखासाठी, 10 लाखासाठी, 1 लाखासाठी आम्ही रात दिवस घरापर्यंत भांडत होतो, बाबा आम्हाला थोडे पैसे द्या, कसं करा. मंत्री संत्री असायचे आपल्या जिल्ह्यातले, त्यावेळी आमदार असायचा, पण कामासाठी आपण धडपडत होतो. महिना महिना 6-6 महिने गेले तर 5 लाख मिळतो. 10-10 तास, 4-4 तास, 5-5 तास त्या घरासमोर बसायचं आम्ही, ऑफिसला बसायचं आम्ही, पैसे मिळत होते. चांगली परिस्थिती. मला तोच आनंद झाला की लोक मला भेटले आणि मी सांगितलं की हे व्हायला पाहिजे, हे करायला पाहिजे, आणि झालं ते. आणि एक सांगतो तुम्हाला, मगाशी सांगितलं, त्यांनी सांगितलं की भाऊकडे गेलं तर भाऊ मोकळ्या हातात जातो, मला काही जवळ देत नाही, पैसे देत नाही. मला होतीच. मी ज्यावेळी कोण माझ्याकडे येतो, गावचा झाला की संपलं, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, मला मतदान दिले का नाही हे मी कधीच बघत नाही आणि मला बघायचं पण नाही. बरोबर. माझा गावचा आहे ना, मी खंडेरावांचा खंडोरायचं माझी बस त्याबद्दल काय करतोय काय नाही करत, अरे किती आशीर्वाद दिले तुम्ही. 3 वेळा मला तुम्ही इथं मत निवडून दिलं. गावची मतं कमी जास्त होतात. मगाशी बापूंनी सांगितलं काँग्रेसचं काय झालं, मास्टर सांगितलं मला काँग्रेसचं काय झालं. आता मला कुठल्या पक्षावर टीका करायची नाही, कारण त्याला वेळ नाही. मला विकास करायचा. आज आपण जर विकास जर बघितला तर मी तुम्हाला थोडंसं वाचून दाखवतो. आमच्याबरोबर आता बेळचे सरपंच उमेश पाटील आहेत, लोकडाचे सरपंच दीपक पाटील आहेत, आप्पावाडीचे माजी सरपंच दीपक सावंत आहेत, येलुरेचे नेते महेश मोरे आहेत. आज जर आपण याचा विकास बघितला तर ब्रह्मनाथ मंदिर समोर सभामंडप, शौचालय, युनिट पार्किंग यासाठी सभामंडप आहे 40 बाय 80चं, त्याला आपण 1 कोटी 20 लाख दिले. घाट बांधकाम करणे 30 मीटरचा घाट बांधकाम करतोय आपण, त्यासाठी आपण 80 लाख दिले. असे आपण हे 2 कोटी दिले. मला कोणीही निवेदन दिलेलं नव्हतं. काय दिलं होतं कोणी? हात वर करा. ब्रह्मनाथ मंदिरचं आमचं काम करून द्या असं निवेदन मला कोणी दिलं का?
याच्या अगोदर पण मी आमदार फंडातनं बाकी वर्गातनं जी क्षेत्रातून पैसे दिले, बाकी थोडं बहुत काम झालं असेल पहिलं, पण हे काम पूर्ण करायचं एक चांगलं आहे. ब्रह्मनाथ मंदिर आहे, ब्रह्मनाथ देव आहे, आपले गुरुस्वामी आहेत आपले, त्यातनं पण झालं पाहिजे, जत्रा मोठी भरते. आणि माझी मी विचार केला की ह्या मंदिराला आपण काहीतरी द्यायला पाहिजे, तिथे प्रगती झाली पाहिजे, तिथं लोक येतात बसतात, ते पर्यटन म्हणून आपल्याला करता येईल. म्हणजे न मागता काम करणारा एक तुमचा कार्यकर्ता तुम्हाला मिळाला. मी म्हटलं ना, मागायसाठी आम्ही किती दिवस किती तास आम्ही पायऱ्या घासत बसायचं, आम्हाला 5 लाख मिळत होते. त्याचबरोबर कामं आपली पूर्ण झाली ह्या वर्षात सांगतो मी, ह्या वर्षात जेव्हा तुमच्या आशीर्वादानं मी मंत्री झालो आणि बापूंनी सांगितले की पालकमंत्री आपल्याला कधी मिळालं नसतं, पण आपल्या तालुक्याचा मान सन्मान केला, कॅबिनेट मंत्री दिलं, पालकमंत्री दिलं, हे वरिष्ठांचे आपण आभार मानायचे. हे फक्त भारतीय जनता पार्टी करतं, हे कुठं घडत नाही. मी कोण कुठं आलो काय माहितीये तुम्हाला? माझं गाव कुठं आहे काय माहिती आहे तुम्हाला? पण 3 टर्म मला इथं तुम्ही निवडून दिले आणि पक्षानं पण निवडले की पक्षाचे एक विश्वास दिला, हा एक कार्यकर्ता आज त्याला आपण इथं पालकमंत्री द्यावा आणि त्याला कॅबिनेट मंत्री मिळावा. मुंबईचा एक कामगार 15 वर्ष बिल्डर म्हणून काम केलेला, माझगाव कंपनीमध्ये कामगार, कामगाराचा आमदार झाला, आमदाराचा kamgar mantri झाला आणि कामगार मंत्र्याचा पालकमंत्री झाला. हा इतिहास घडला आणि हा इतिहास भारतीय जनता पार्टी घडवला. हा सगळे तुमच्या आशीर्वादाने तो घडला. त्याला मगाशी बापू म्हणून गेले की आपल्याला कधी पालकमंत्री मिळाला असतं का? पालकमंत्री इस्लामपूर कोठे मांगा गणवा पडे तिकडं तिकडं कधी आलंच नाही. कॅबिनेट मंत्री आपल्याला कधी मिळालंच नाही. पण जर कॅबिनेट मंत्री पक्षाने एवढा विश्वास दिला असेल, आपण पण मला एवढा विश्वास दिला असेल, आशीर्वाद दिले, तर त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे ह्या उद्देशाने काम करायचं चालू केलं. ते सांगतो तुम्हाला मी, खंडेराजुरी ते इंदोर रस्ता पूर्ण झाला, खंडेराजुरी ते पायापट्टी रस्ता पूर्ण झाला, खंडेराजुरी ते गवळेवाडी रस्ता पूर्ण झाला, गवळेवाडी रस्ता आपण बघितला, खंडेराजुरी ते शिंदेवाडी रस्ता झाला, खंडेराजुरी ब्रह्मनाथ मंदिर ते तालुका हद्द रस्ता पूर्ण झाला, खंडेराजुरी ते डोंगरवाडी रस्ता पूर्ण झाला, खंडेराजुरी रस्ता झाला की नाही? खंडेराजुरी ते मालगाव रस्ता झाला, चांगला झाला की नाही? खंडेराजुरी ते मलेवाडी झाला, आता नाही, टेंडर निघाले. 5 5 8 5 किलोमीटर 80 80.80, तर आपण 7 कोटी 18 लाख रुपये आता जर टेंडर निघाले, आपण तुझं उद्घाटन करू. पेण तालुक्यातले गांधीनगरचा आज आपण उद्घाटन केलं, 2 कोटी 80 लाख रुपये. मी आपल्या आशीर्वादानं मंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो, पालकमंत्री झालो. त्यापासून आतापर्यंत जवळजवळ 2-2.25 वर्ष झाले, 2-2.25 वर्ष झाले. 2.25 वर्षामध्ये मी तुम्हाला 29 कोटी 75 लाख रुपये आपल्या खंडात दिले. एवढे वाजवून आपण. त्यानंतर जर तुम्ही म्हणाल आतापर्यंत जर बघितलं आपण 15 वर्षाचा कालावधी बघितला, आता 15 वर्ष झाले आपण बघितलं, 3 टर्म झाले. 3 टर्म मध्ये तुम्हाला मी 42 कोटी 66 लाख रुपये दिले. एवढे पैसे आपण दिले. तरी पण माझा दावा नाहीये सगळी कामं झाली, कामं अजून बाकी आहेत, आम्हाला करायची. आज हा माणगावचा रस्ता हा तुमचा रस्ता झालेला आहे. हा हा रस्ता यामध्ये आलेला आहे. आता पहिला रस्ता आपण वेडल आणि आरडवेड आपण घेतोय. पहिला रस्ता तो हयामध्ये रस्ता म्हणजे कसा, जो सरगतचा रस्ता आहे ना, सरगतचा रस्ता तसा रस्ता हा आपण काम करू. त्यामुळं त्यावेळी आता वेळेचा वेळेला रस्ता आता चालू होईल, आता तो संपेल तोपर्यंत आपला आपण हा चालू करू. आपण एवढा सुंदर रस्ता, मोठा रस्ता आपण हा करतोय. त्यामुळे हे दोन रस्ते आपण ताबडतोब चालू करतोय. त्यासाठी लाखाचा 1400 मीटरचा रस्ता आहे. तरी मोठे रस्ते आपले आपण दिले. तर ह्या दृष्टिकोनातून काम करताना पैशाची कमतरता कधीच भासू दिली नाही. मध्यंतरी एवढा उन्हाळा पडला, मला वाटत होतं ह्यावेळी माझ्या तालुक्याचा हाल होणार आहे, बागा सगळ्या जाणार आहेत आणि माझी जनावर पण सगळी जाणार आहेत. शेवटी पालकमंत्र्यांचा जेवढं वजन होतं तेवढं टाकलं मी आणि मी सांगितलं की माझ्या तालुक्याला, माझ्या ह्या म्हैसाळ योजनेला पाणी कमी पडू द्यायचं नाही. आपण मी पाणी चालू केलं. पूर्वी जानेवारीला 2023 पाणी चालू केलं. मी पाणी आता आतापर्यंत अजून चालू आहे, पाणी आता कोण चालू केलं आतापर्यंत जवळजवळ 1.5 वर्ष होऊन गेलं पाणी चालू केलं. हा इतिहास झाला पाहिजे. तर मध्ये टंचाईमध्ये जर आपल्याला जर आपण पाणी चालू केलं नसतं तर आपल्या बागा गेल्या असत्या, जनावर गेली असत्या. पण तरी आम्ही केलं आणि हे पाणी बिगर पैशाचं दिलं. पैसा नाही मागितला सरपंच, फुकट पाणी दिलं सरपंच. हा, पहिले कसं व्हायचं, इलेक्शन झालं की चालू करायचं पाणी, इलेक्शन झालं की पाणी बंद, असं नाही. आज पुराची काळ आलेली आहे, पूर यायची भीती वाटते, तरी आम्ही नियोजन केलं, पालकमंत्र्यांनी नियोजन केलं.
40 फुटाच्या वर पाणी मी जाऊ दिलं नाही. वरचं नियंत्रण आम्ही कंट्रोल केलं, सातारा नियंत्रण कंट्रोल करता आली, अजून पाणी आम्ही 40 फुटाच्या वर जाऊ दिलं नाही. त्यामुळे जाऊन द्यायचं नाही असं आम्ही ठरवले. पण वर जर पाऊस बिऊस झाला, अतिवृष्टी झाली तर काय सांगता येणार नाही. तर तोपर्यंत तरी पूर ह्या ह्या कक्षेत आम्ही तेवढ्याच लिमिटमध्ये त्याला मी ठेवतोय की जेणेकरून जनतेचा हाल झाला नाही पाहिजे. हा एक उद्देश त्यामध्ये आपला चाललेला आहे. जर ह्या गोष्टी सगळ्या होत असतील तर मग आता काय करायचं? आता ते म्हणतात ना, काय म्हणतात, पावसाळा आला की त्या छत्र्या उगवतात. आपाच्या भाषेत पावसाळा आला की छत्र्या उगवतात ना. अरे कधीतरी कोणीतरी आमच्या गावात येऊन बघितलं का? हा, गावात काय हाल चालले, कुणाची दिशा चालल्या, कुणाला काय चाललंय, कुणाला काय पाहिजे, कुणाला नाही पाहिजे, रस्ता, पाणी, वीज काय बघितलं का? आरोग्य बघितलं का? आज गावात आपण शाळेसाठी काम केलं, आरोग्यासाठी काम केलं, आपण पाण्यासाठी काम केलं, विजेसाठी काम केलं, आपण विकासासाठी काम केलं, आपण पर्यटनासाठी काम केलं आपण. हे एका गावची कथा. म्हणजे हे जर आपण करत असताना जर आज आता आल्यानंतर लगेच उभं माझा मित्र, माझा नातेवाईक, माझं हे, माझं हे, माझं हे, माझं दान आहे, मतदान नाही, दान आहे. जसं रक्तदान आहे, अन्नदान आहे, तसं मतदान पण एक दान आहे. हे दान जर आपण विचार करून दिलं तर एक चांगलं प्रशासन आपल्याला मिळतं. चांगलं प्रशासन आपल्याला मिळत असेल तर चांगलं प्रशासन, विचारवंत प्रशासन असेल तर आपला विकास होतो, आपल्या गोरगरिबांना आधार मिळतो. ह्या दृष्टिकोनातून आपण मतदान करताना चांगला विचार करा. की तुम्ही करत नाही असं माझं म्हणणं नाही आहे, आपण केला विचार, 2-3 वेळा केला. मगाशी बापू बोलले, ही आर्थिक तटीची लढाई आहे, त्या लढाईमध्ये आपल्याला लढायला उतरायचंच आहे आणि मी उतरणारच आहे. सगळे हत्यार काढून मी लढणार आहे, त्यामुळे कुठलं हत्यार मी बाकी ठेवणार नाही आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका. म्हणजे कोणी आला कोणी झालं तरी आपल्याकडे चालणार नाही. विकास, लोकांचा विकास होत असेल तर लोकांनी विकासाच्या मागे राहावं. अरे तू कधी आलाच नाही, गेलाच नाही, फुटबॉल माती टाकत नाही गावात, तू चार पैसे कधी आणले नाही आणि तुला आम्ही मतदान द्यायचं, कसं द्यायचं मतदान? हा विचार गावाने मांडला पाहिजे. तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, आपल्या पक्षाचा दुसऱ्या पक्षाचा त्याला ते मांडलंच पाहिजे, आपण त्याला म्हटलंच पाहिजे तू काय केलंस गावात? मागे उभा राहिल्यानंतर तुला 10 मतं, 20 मतं, 40 मतं, 400 मतं, 500 मतं दिली तुला, पण 500 मतं दिली त्यामध्ये परत कधी गावाला तू फिरकलास का? परत कधी गावाला आलास का? सुख दुःख कुणाची बघितलीस का? हे सगळं मांडणं जरुरीचं आहे. बंधूंनो.
आपण मतदान करतो, खूप किमती मतदान आहे ते. आपल्या गावचा विकास, जन्मता गाव आपलं असते, जन्मता गाव असतं, त्यासाठी आपलं कर्तव्य लागतं. ह्या गावात काय तर झालं पाहिजे, माझं कर्तव्य आहे, आधार दिला पाहिजे. मी तुमच्याकडून काही मागत नाही, पण त्या दिवसात एक मत तुमचं मागणार आहे आणि मी परत मत मागायला तुमच्याकडे येईल त्यावेळी आपण माझ्या पदरात मत टाका. सगळा विकास तुमच्या पदरात मी टाकेल, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.